नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील OBC बांधवांच्या वतीने एक बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान आमदार नमिता मुंदडा यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांना समर्थनही देण्यात आले आहे. त्याचबरोबर येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतांनी आमदार नमिता मुंदडा यांना निवडून द्यावे असे आवाहन यावेळी ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर यांनी केले आहे.
प्रथमतः सर्वांना जय OBC, जय शिवराय, जय भीम. मी ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर, 12 बोलतेदार व OBC संघाचा अध्यक्ष या नात्याने आज आंबेजोगाईमधील तमाम OBC बांधवांची आम्ही एक विचारमंथन बैठक घेतली. त्या बैठकीचं स्वरूप असं होतं, बैठकीमध्ये OBC समाज हा यावर्षी विधानसभा 2024च्या इलेक्शनमध्ये कोणाच्या मागे व कोणासोबत राहील याच्यासाठीचं मंथन आम्ही आज इथं करण्यात आलं. त्याचप्रमाणे आमच्याकडं आलेले सर्व 12 बोलतेदार व OBC बांधव या सर्वांच्या वतीनं आम्ही प्रत्येक समाजाच्या प्रतिनिधीला सोबत घेऊन त्यांच्यासोबत एक बैठक घेतली, त्यांचे विचार ऐकले, त्यांचे या वर्षीच्या इलेक्शन संदर्भात काय भूमिका आहेत, कशा आपल्याला भूमिका भविष्यात घ्यायच्या आहेत याविषयी आम्ही एक बैठक घेतली. त्या बैठकीचं कन्क्ल्युजन जर पाहायला गेलं तर ते आपल्यासमोर सांगण्यासाठी आज आम्ही तमाम OBC बांधव इथं बसलेलो आहोत. आम्ही सर्व 12 बोलतेदार, 18 बोलतेदार आणि समस्त OBC समाज आम्ही सर्वांनी मिळून एक दिलानं एकजुटीनं आज विद्यमान आमदार सौ नमिताताई अक्षय मुंदडा यांना समर्थन देण्यासाठी आम्ही सगळ्यांनी समस्त OBCनी आज इथं मंथनातून विचार करून आणि प्रचंड विचार केल्यानंतरच आम्ही हा निर्णय इथं घेतलेला आहे. आपल्यासमोर आज इथं आलेल्या समाजांपैकी प्रत्येक 12 बोलतेदार व 18 बोलतेदार समाजातील प्रतिनिधींनी आपापल्या समाजाशी व आपल्या विश्वस्तांशी फील्डवर जे काम करतात त्या सर्व कार्यकर्त्यांशी, समाजाच्या फील्डवर काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही सर्वांनी मंथन करून हा निर्णय इथं घेतलेला आहे. आपल्यापैकी सोनार समाज, मातंग समाज, वडार समाज, भोई समाज, गोंधळी समाज, भावसार समाज, कैकाडी समाज, चांभार समाज, माळी समाज, सोनार समाज, लिंगायत समाज, नाथजोगी समाज, नाथजोगी समाज जो की फक्त आणि फक्त 2-3 गावानंतर त्यांचे 5-6 घरं भेटतात, असा अल्पसंख्याक असलेला आमचा नाथजोगी समाज, त्यांनीही सुद्धा आम्हाला आज इथं पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि OBCमध्ये त्यांनी त्यांचं प्रतिनिधित्व इथं मांडून त्यांचे प्रतिनिधींनी इथं येऊन त्यांनी आपल्याला समर्थन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे न्हावी समाज आहे, वैष्णव समाज आहे, सुतार समाज आहे, डोर समाज आहे, वंजारी समाज आहे, परीट समाज आहे, कोष्टी समाज आहे, तेली समाज आहे, वाणी समाज आहे, व्यंकट ठाकर नावाचा एक समाज आहे, ज्याचे सुद्धा प्रत्येक गावामध्ये एखाद दुसरं असलं तर घर असतं, नाही तर मला वाटतं साहेब तुमचे अध्यक्ष साहेब या समाजाचे खूप कमी प्रतिनिधी आहेत आणि हा समाज खूप अल्पसंख्याक आहे. पण त्या समाजाने सुद्धा आज आपल्या OBCला एक रूपानं सोबत येऊन समर्थन दिलेलं आहे. पुन्हा भावसार समाज आहे आणि सिंपी समाज आहे, असे अनेक बरेचसे समाज आहे ज्यांचे प्रतिनिधी आपल्यापर्यंत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपानं इथं आलेले आहेत. जसे की आपल्या भोई समाजामधून आहेत, त्यांनी त्यांच्या लेटर पॅडवरच हा OBCला पाठिंबा त्यांनी आपल्या इथं दर्शवलेला आहे. आणि हा OBC जे निर्णय घेतील त्याला भोई समाज हा सक्रिय पद्धतीनं सहकार्य करील आणि पूर्ण समाजाचं पाठबळ आज नंदकिशोरजी मुंदडा असतील, अक्षय भैयाजी असतील, तसेच आपल्या आत्ताच्या विद्यमान आमदार आणि आता येऊ घातलेल्या निवडणुकीला उभा असणारे आमदार सौ नमिताताई अक्षय भैयाजी मुंदडा यांना समर्थन भोई समाजाकडून पण देण्यात आलं आहे विथ लेटर पॅड. बाकीचे सर्वांचे लेटर पॅड आता हळूहळू जमा होतील. तर हा समाज आमचा OBC प्रवर्ग पूर्ण का यांना समर्थन देतो त्याविषयी मला एक दोन गोष्टी आमच्या सर्वांच्या वतीनं सांगायच्या आहेत. जसं की आपण पाहतोय येऊ घातलेल्या काळामध्ये रस्त्याचे काम झाले असतील, नाल्याचे काम झाले असतील. नाली रस्ता हा कोण्या समाजासाठी होत नाही, तो पूर्ण अंबाजोगाईच्या प्रत्येक नागरिकासाठी होत असतो. केज मतदारसंघातला विकास हा प्रत्येक नागरिकासाठी होत असतो. पण प्रत्येक माझ्या नाभिक असेल, प्रत्येक माझ्या OBCच्या बांधवाला असेल, त्या गोष्टीचा फायदा आज घ्यायला भेटतोय, त्या गोष्टीचा आज उपभोग आमचे समाज पूर्ण OBC समाजही घेतोय. तो एक विषय आहे आमच्यासमोर. जसं की विकासाचा विषय आहे, विकास भरपूर चांगल्या पद्धतीनं मागच्या काळामध्ये 2.5 वर्षामध्ये सौ नमिताताई मुंदडा यांनी मोठ्या पद्धतीनं फंड जमा करून आज उभा केलेला आहे अंबाजोगाईमध्ये. आपण सर्वजण पाहतोत आणि अनुभवतोत. पण दुसरा विषय असा आहे की मंदिर असेल, मंदिराचे रिलेटेड शेड असतील, स्मशानभूमी असतील, मग तिथं दर्गा असतील. दर्गा ह्याच्यासाठी आपण बोलून दाखवतोय की स्पष्टपणे बोललेलं बरं कुठला विषय, मुस्लिम समाज हा 40% OBC समाजामध्ये येतो. जसे तांबोली समाज असेल, बागवान समाज असेल, खतीब समाज असेल, पुन्हा आपले बक्कर खाटीक समाज असेल, खाटीक समाज असेल, असे बरेचसे प्रवर्ग मुस्लिम समाजामधले सुद्धा काही बऱ्याचशा जातीचे आहेत ज्या OBCमध्ये येतात. त्यांच्यासाठी बऱ्याच ठिकाणी दर्गाचे सुद्धा काकाजींनी रोड असतील, हे असतील, हे करून दिलेले आहेत. त्या लोकांचे समर्थन आज आपल्याला समोर येत आहे. कारण याच्यासमोर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दवाखान्याचा जो विषय असेल, काकाजींनी आजच्या मागच्या काळामध्ये दवाखान्यावर त्यांचे स्वतःचे टीम एक तयार करून ठेवलेली आहे, जिथं माझ्या OBC प्रवर्गातील गोरगरीब लोकांना, माझा OBC प्रवर्गात खूप गोरगरीब लोक आहेत, बरेच समाज हे अल्पसंख्याक असल्यामुळं त्यांना करून खाण्याची वेळ असते, पण त्यांना दवाखान्याची जर अडचण आली तर त्यांना तिथं बऱ्याचशा अडचणीला तोंड द्यावं लागतं. मग त्या अडचणीला तोंड देण्याची वेळ येऊ नये म्हणून काकाजींनी आम्हाला तिथं दवाखान्याचं बी सुविधा, त्यांची स्वतःची टीम तिथं असते, जे की त्यांना वेळोवेळी गोरगरीब लोकांना मदत करते. सुखदुःखामध्ये काकाजी माझ्या OBC प्रवर्गाच्या सर्व समाजाच्या येतात जातात आणि विकासाचंही काम होतं आहे. या सगळ्या गोष्टी पाहता आणि सर्वात महत्त्वाचा एक विषय आपल्यासमोर प्रकर्षानं मांडू इच्छितो समस्त माझ्या OBC बांधवांच्या वतीनं. काकाजींनी परवा दिवशी आमच्याकडे एक OBCसाठी BJPचं शिष्टमंडळ पाठवलं होतं. त्या शिष्टमंडळामध्ये दोन आमदार होते, एक पॉंडिचेरीचे आमदार होते, दुसरे छत्तीसगडचे आमदार होते आणि काकाजींच्या बंगल्यावरून आलेले काही लोक होते, जे की शिष्टमंडळ त्यांनी आमच्याकडे पाठवलं होतं. त्या शिष्टमंडळाने आमच्या प्रत्येक समाजातल्या OBCच्या प्रत्येक छोट्या छोट्या जातीच्या समाजातल्या जातींची भेट घेतली. तिथल्या जे अध्यक्ष आहेत, जे प्रतिनिधी आहेत, जे ॲक्टिव्ह होऊन काम करतात त्यांचीसुद्धा भेट घेतली. त्यांना सर्वांना विनंती केली आणि ते सगळं विनंती करून त्यांनी पुन्हा OBCचे अध्यक्ष म्हणून आम्हाला विनंती केली की आपण आम्हाला सहकार्य करावं, की या गोष्टीवर सहकार्य करावं की आज होणारा विकास आणि या सर्व विकासाला दिलेली दाद काकाजींनी आमच्यासमोर इथं मांडलेली आहे. ह्यामुळं आम्ही आमच्याकडं आलेल्या विनंतीला प्रथमतः मला सर्वांना आपल्याला सांगू इच्छितो मी की आज आमच्या OBCला फक्त गृहीत धरल्या जात होतं, परंतु काकाजी एकमेव असे आहेत, अक्षय भाई आहेत, नमिताताई आहेत, ज्यांच्या शिष्टमंडळाने आम्हाला विनंती येऊन केलेली आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन आज आम्ही त्यांच्या विकासाला पाहून आम्ही नंदकिशोरजी मुंदडा काकाजी असतील, अक्षय भैयाजी मुंदडा असतील, तसेच विद्यमान आमदार आणि येऊ घातलेल्या इलेक्शनला उभा राहिलेल्या आमदार नमिताताई मुंदडा यांना आम्ही जाहीर समर्थन इथं देत आहोत OBCच्या वतीने.